विकास म्हणजे असं एक व्यक्तिमत्व होतं की ते जीवाला जीव देणारं. मैत्री म्हणजे काय हे विकासपासून शिकण्यासारखं होतं. विकास म्हणजे असा एक मित्र आहे का जो आयुष्यात परत कधी होणे नाही. विकासच्या जाण्याने आम्हाला फार दुःख झालंय. विकास म्हणजे हा सगळ्या मैत्रीचा विकास होता. विकासबद्दल जे काही सांगावं ते काही थोडंच आहे. विकास सारखा मित्र म्हणजे आमच्यातून निघून गेला म्हणजे विकास, आमचा विकास खोटला असं वाटतंय. विकास म्हणजे कसं आहे की विकास आमच्या व्यवसायामध्ये राहून स्वतः थांबून घेऊन एखाद्याला अडचण जर असेल तर तो नेहमी पुढे यायचा. स्वतःच्या खिशात पैसे नसले दुसऱ्याकडून घेऊन तो त्याची मदत करायचा. विकासने असं कधी त्याच्या चेहऱ्यावर कधी स्वतःचा नाराजीपणा, दुःख असं कधी स्वतःबद्दल दाखवलं नाही. दुसऱ्याची जर अडचण असेल तर तो नेहमी हसायचा. जर खिशात रुपया नसेल, 10 जण जर असले तर तो म्हणायचा चला चहा पिऊया आपण. तो सगळ्यांना चहा पाजायचा. आणि विकास म्हणजे सांगायचं तर अशा खूप गोष्टी आहेत त्या विकासबद्दल की त्या शब्दात सांगण्यायोग्य नाहीये. विकास म्हणजे आमचा एक कोहीनुर हिरा गेला. म्हणजे त्याच्या जाण्याने तो जेव्हापासून गेला, आमच्यातून गेला, तेव्हापासून आम्हाला अन्न पाणी गोड लागेना. आम्ही व्यवसाय ठीक करत नाहीये. म्हणजे अजूनही ते असं वाटत नाही की तो आमच्यातून निघून गेलाय. काय सांगावं तेवढं थोडंच आहे त्याच्याबद्दल.
शेवटचं बोलणं झालं?
आमचं शेवटचं बोलणं तो बाहेरगावी गेलेला होता एक ट्रिप घेऊन, तेव्हा फक्त फोनवर झालं. तो दिवसात फोनवर बोलणं झालं आणि संध्याकाळी लवकर आला. लवकर आल्यानंतर त्याला खूप वेळ मिळाला असं संध्याकाळी 7-7:30ला आला आणि त्यानंतर असं वाटलं की फिरायला गेला म्हणून, आणि त्यानंतर त्यांनी अशी घटना करून घेतली.
शेवटचं भेट कधी झाली?
शेवटची भेट आमची तो जायच्या अगोदर 2 दिवसापूर्वी झाली.
काय बोलणं झालं? काय?
आम्ही असंच आमच्या व्यवसायाच्या ठिकाणी आलो. आल्यानंतर चहा पाणी पिणे हा आमचा रोजचाच उद्योग. आल्यानंतर बसल्यानंतर ओम साईराम साईराम झाल्यानंतर आम्ही चहा पाणी वगैरे केलो, थोडीशी हसी मजाक, आणि तो त्याच्या कामाला निघून गेला. कुठली गोष्ट बोलताना तो हसतमुखाने बोलायचा. कुणाबद्दल कुठलाही संताप, राग त्याच्या मनामध्ये नव्हता. अगदी हसरं व्यक्तिमत्व होतं त्याचं. गरीब परिस्थिती असतानाही फार उमेदीने, फार कष्टाने, मेहनतीने त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला. त्या व्यवसायातून त्यांनी स्वतःला सावरत इतर अनेक मित्रांची मदत केली.
आणि त्यातूनही तो पुढं पुढं चालला होता. पण नियतीचा घाला त्याच्यावर वेगळाच काहीतरी होता. त्याच्यामध्ये मनामध्ये जे काय दुःख होतं त्याने आमच्याशी कधीही शेअर केलं नाही, कारण त्याचं व्यक्तिमत्व असं होतं की स्वतः जर काही त्रास असेल तर सांगणे नाही, दुसऱ्याला जर काही त्रास असेल तर पटकन त्याच्या मदतीसाठी धावून जाणे, असं त्याचं व्यक्तिमत्व होतं.
नियतीने असं.
नियतीनेच डाव केला म्हणायचं असं, कारण त्याच्या मनामध्ये काय होतं हे त्यांनी कधीच कोणाला सांगितलं नाही आणि कशामुळं काय झालं हेही आम्हाला माहित नाही. झाली ही घटना अचानक झाल्यानंतर आम्हाला अन्न पाणी गोड लागेल. अजूनही आमच्या मनामध्ये तेच खूप मोठं दुःख आहे. आम्ही अजून त्याच्यातून सावरलो नाही. आमचा व्यवसाय आम्ही सगळे मित्र व्यवस्थित करत नाहीये. जोपर्यंत आमच्या मनामध्ये तो आहे तोपर्यंत आम्हाला तो सतत नजरेसमोर दिसतोय.